आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापुरातील दुस्सा गार्डन इथं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री श्री रविशंकर किंवा गुरुदेव म्हणून प्रसिद्ध असलेले रविशंकर हे भारतातील सर्वात लोकप्रिय आध्यात्मिक गुरूंपैकी एक आहेत. त्यांचा जन्म 13 मे 1956 रोजी तामिळनाडूमधील पापनासम इथं झाला. बंगळुरू विद्यापीठाच्या सेंट जोसेफ कॉलेजमधून विज्ञान शाखेची पदवी प्राप्त केल्यानंतर ते महर्षी महेश योगी यांचे शिष्य बनले, ज्यांच्याकडून त्यांनी वैदिक विज्ञान शिकून घेतलं. सन 1981मध्ये श्री श्री रविशंकर यांनी आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशन सुरू केलं. एक शैक्षणिक आणि मानवतावादी ना नफा ना तोटा, ज्याचा उद्देश तणावमुक्त मन आणि हिंसामुक्त समाज प्राप्त करणं हा आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशननं अनेक दशकांमध्ये 180हून अधिक देशांमध्ये अध्ययन केंद्राच्या शाखा स्थापन केल्या आहेत. सन 2016मध्ये श्री श्री रविशंकर यांना पद्मविभूषण हा भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री श्री रविशंकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापुरातील दुस्सा गार्डन इथं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पादुका अभिषेक, गुरुपूजा आदी धार्मिक विधी पार पडले. त्यानंतर आयोजित महाप्रसादाचा लाभ सुमारे 1200 भाविकांनी घेतला. या कार्यक्रमाचं आयोजन सौव श्री केदार बुरामणी, सौव श्री अनिल बोडा, सौव श्री तुळशीदास तलकोक्कुल, सौव श्री निरंजन मोरा, सौव श्री व्यंकटेश भंडारी, सौव श्री नादर्गी, लक्ष्मी बिल्ला, लता कंदी, मीनाताई खमितकर, श्रीनिवास शिवानंद, बालाजी वल्लाल, अमर बुक्कानुरे, शुभम नारायण एंगाली, अरुणा गायत्री, सिद्धाराम मादण्णा सुरवसे, कुमार नक्का, भारत सगर, अशोक दुस्सा यांनी केल्याची माहिती कार्यक्रमाचे समन्वयक अमर बुक्कानुरे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.